नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण जरा विरारला गेलेलो आहे फेरफटा मारण्यासाठी. अं, तर आता पालघर जिल्ह्यातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी आता ऑनलाईन पासिंग होतं. आपापल्या मोबाईलवरनं अं, तुम्ही आर टी ओची अपॉइंटमेंट घ्या, ट्रॅकवरती जावा, जी तारीख मिळेल तिथे आपले पेपर अपडेट करा आणि मग तुमचं हे सहाशे रुपये फी असते. हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. स्वतःची कामं स्वतः करत राहा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बी बघत राहा. त्यातून तुमचाच फायदा होणार आहे, तुमची लुटालुटी कमी होणार आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात अ, ज्या अधिकाऱ्यानं पासिंग केलं अ, त्याला अठ्ठेचाळीस तासात तुमचं ऑनलाईनला फिटनेस सर्टिफिकेट जोडायचं आहे. जर तुम्ही पासिंगच्या ट्रॅकवरती गेला आणि जर तुम्हाला कोण दोन चारशे रुपये मागत असेल, दहा पैसे कुणाला द्यायचे नाहीत, दहा पैसे कुणाला द्यायचे नाही, काय कुणी घाबरायचं नाही. मग तिथं शंभर नंबरला फोन करायचा आणि पोलिसांना बोलवून घ्यायचं, ते पकडून द्यायचं गुरु लोकांना. त्याशिवाय कुठला पर्याय नाही आता. आणि आपण तक्रार करायला भीतो, तक्रार करायला कुणीही भिवू नका. अगदी तुम्ही मेल करू शकता, अगदी तुम्हाला गुगल सर्च जर केलं तर, तर सगळ्या विभागाचे तुम्हाला मेल नंबर मिळतात, मोबाईल नंबर मिळतात, बिनधास्त फोन करायचा. आणि आता मीटर पासिंगचा हा झमेला आहे, बेकायदेशीर झमेलाचा आहे. अगदी मुं- सगळ्याच ठिकाणी सर्रास तीन तीनशे रुपये घेतात. मग रिक्षावाल्यानं तुम्ही का भेटायचा, का भेटायचा? तुम्ही भिवू नका ना. मोबाईल आपल्याकडे आहे, मोबाईलवरनं मेल करा, पोलिसांना करा, शंभर नंबरला खाली करायचं आहे. आम्ही अशा अशा ठिकाणी पासिंगला आलो तर इथं गुंडा लोक आमच्याकडनं पैसे घेत आहेत, त्यांच्यावर कारवाई करा, आम्ही इथं थांबली बघा, या लवकर. काय तुम्हाला धनाधन धनाधन मोबाईलनं मारायचं हे करायचं आहे, मोबाईल करायचे आहे किंवा मेल करायचे आहे. तक्रार जोपर्यंत तुम्ही करत नाही ना तोपर्यंत तुमची लुटालूट कमी होणार नाही. आणि तुम्ही much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ कंटिन्यूस बघत राहा, प्रत्येक व्हिडिओ बघा, त्यातनं तुम्हाला माहिती मिळणार आहे. आणि आपली लूट कशी होते ती आपणच थांबवायची, कोण थांबवणार नाही आणि तुम्हाला कोण सुद्धा चांगलं सांगणार नाही. तुम्हाला पैसे खाण्यासाठी गुरु लोक सुद्धा सांगणार, हाय हाय माझे साहेबाचे लय वट आहे. तुम्ही म्हणशीला बाकीचे कोण करत नाहीत. अरे बाबांनो, परिस्थिती अशी आहे की मुख्यमंत्र्याचा फोटो लावूनच आर टी ओमध्ये दलाली चालते, शासनाच्या कार्यालयात चालते. आणि ते मुख्यमंत्र्याचं नाव घ्यायचं, मुख्यमंत्र्या संगतीनं फोटो काढायचा आणि माझे मुख्यमंत्र्यापाशी लय वट आहे. आणि हे तर काय करायचं, तर आर टी ओच्या समोर दलाली करायचं. मग ही असली गणित असतात. आता काय कोणाला भ्यायचं नाही, प्रत्येकानं आपापल्या फोनवरनं. रिक्षावाल्यांनी तुम्ही जागृत झालं पाहिजे, नाहीतर तुम्ही ह्या स्पर्धेच्या युगात रिक्षा टिकल का नाही हे एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
ह्याही काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि आपल्या वाहनांचे पेपर अपडेट ठेवा, मीटरनं धंदा करा. सरकार हे बेकायदेशीर काम करत असतं. आता पंधरा वर्षाचा स्क्रॅपिंग ऍक्ट बी लागू होईल, म्हणजे तुमच्या पंधरा वर्षाच्या रिक्षासुद्धा भंगारात जाणार आहेत, टॅक्सी जाणार आहेत, ट्रक जाणार आहेत, टेम्पो जाणार आहेत. बाबांनो, गोरगरिबांना हे कोण साथ देत नसतं, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. त्यातूनच आपला बचाव कसा करायचा हे करायचं. आणि सगळे धनिकच याचा फायदा घेत असतात. आता बघा ना, आत्ताच्या परिस्थितीला मीटरवाले धनाना पैसे छापायला लागलेत, आर टी ओ अधिकाऱ्यांनी गुंडा उभा केलेत. मग आता ही लोक कोण आहेत माहिती नाहीत का? तुम्ही रिक्षा पासिंगला जाता, ते गोळा करणारे लोक कोण आहेत? तुम्ही ज्यांना वर्गणी भरता तीच लोक आहेत हो, तीच लोक आहेत, दुसरं कोण नाही. त्यांनीच माणसं ठेवलेली असतात. खाली ते म्हणतात माझं लय आर टी ओ मध्ये सेटिंग आहे, माझा लय झोल चालतो, मला साहेब भेटतात. पण साहेब बी कसले पैसे खाणारेच आहेत रे बाबा, गोरगरिबांचं कोण सुद्धा नसतंय. तर प्रत्येकानं आता तक्रारी करायला शिका, नव्हे करा. आपली तक्रार आपण करायची आहे. आपणाला त्रास होतोय, आपली लूट केली जाते, तर ती थांबवण्यासाठी वाहन मालकांनी तक्रार करा. तुमचे कुठल्याही कामाचे असून द्या, तुम्हाला पैसे मागून द्या आर टी ओवाले किंवा काय गुरु लोक सुद्धा धनाना काय बी सांगत असतात उलट सुलट, तक्रार करायची ना. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाय ऐकत राहा, शेअर करत जावा, या चॅनलला सबस्क्राईब बी करा. तुम्हा तुम्हालाच ही माहिती मिळणार आहे. आता जर तुम्ही म्हणशील हे काय आहे नुसतं बडबड बडबड चाललेले असते का, अरे बाबांनो तुमच्यासाठी मी सांगत असतोय वाहन मालकांचा फायदा व्हावा म्हणून. आता जर हे तुम्ही ऐकलंच नाही, शेअर केलं नाही तर कळणार कसं? याचाही प्रत्येकानं विचार करा. आपली लूट कशी होते ते थांबवण्यासाठी प्रत्येकानं स्वतःची कामं ऑनलाईन स्वतः करा. आणि तक्रारी करायला मात्र कोणी घाबरू नका. काय लोकांना मग भीती घालतात, तू साहेबाची तक्रार केली की साहेब तुमचं काम करणार नाही. काय साहेब करणार नाही? तुम्ही तक्रार केली की तुम्हाला बोलवून घेऊन लगेच साहेब करेल, कारण साहेब कसा आहे तो लाचखोर आहे हो. आणि जशा तक्रारी जातात तसं त्या अधिकाऱ्यांचं प्रमोशन वगैरे हे सगळं थांबत असतं. तुम्ही म्हणणार मेल केल्यावर हे आम्हाला काय, हा बाबा ना अठ्ठेचाळीस तासात जर तुम्ही मुख्यमंत्र्यांना मेल केले, परिवहन आयुक्तांना मेल केले, तर अठ्ठेचाळीस तासात त्यांना बी खाली येतं ना, खाली मेल येते ना, मग चौकशी करतात, दोषीवरती काय कारवाई होते किंवा काय सूचना देतात, बाबांनो तुम्ही लुटू तरी नका, कमीत कमी लोक आतावरती तक्रारी करायला लागलेत, हे बघा माझ्याकडे तक्रारी आलेत. हा सगळा झोल चाललेला असतो. तर प्रत्येकानं तक्रार करा आणि ऑनलाईन प्रत्येकानं काम करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत राहा. धन्यवाद.